हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा, Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत की व्यायाम करताना किंवा योगासनं करताना कोणती काळजी घ्यावी, कारण व्यायाम करताना किंवा मैदानी खेळ खेळताना मृत्यू झाल्याच्या अनेक बातम्या आपण वाचल्या आहेत आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये 2 महिन्यापूर्वी अशाच 2 मृत्यूच्या घटना घडल्या आहेत. हे असं का होतं किंवा आपण नव्याने एखादी शारीरिक हालचाल किंवा व्यायाम सुरू करणार असू तर काय केलं पाहिजे याची माहिती आपण या भागात बघणार आहोत. सध्या धावपळीच्या आयुष्यामध्ये चुकीच्या जीवनशैलीमुळे आरोग्याच्या अनेक समस्या निर्माण होताना दिसत आहेत. तरुण वयामध्ये डायबिटीस होणं, ब्लड प्रेशर वाढणं, वजन वाढणं, LDL म्हणजे खराब कोलेस्ट्रॉल वाढणं, या आरोग्याच्या समस्यामुळे अनेक तरुण आपल्याला जिममध्ये वळताना दिसतात. जिममध्ये जाऊन वजन कमी करून आपल्या समस्या दूर होतील असं त्यांना वाटतं आणि जिममध्ये गेल्यानंतर अचानक शारीरिक क्रियांमध्ये बदल होतो, त्यामुळे हृदयावर ताण निर्माण होऊ शकतो. याच कारणामुळे जिममध्ये व्यायाम करताना अचानक मृत्यू होण्याचं प्रमाण वाढत आहे. जिममध्ये व्यायाम करताना शरीरावर अतिप्रमाणात ताण पडत असेल तर हृदयाला थकवा जाणवू शकतो आणि BP वाढल्यामुळे हृदयापर्यंत रक्तपुरवठा करण्यासाठी अडचणी येऊ शकतात. यालाच कार्डियाक हिमोडायनामिक्स असं म्हणतात, ज्यामुळे व्यक्तीचा अचानक मृत्यू होऊ शकतो. भावनिक आणि शारीरिक तणावामुळे सुद्धा हृदयविकाराचा धोका हा वाढत असतो. एक लक्षात घ्या की जिममध्ये गेल्याने हृदयविकाराचा झटका येत नाही, तर आपल्या काही चुका आणि समस्यांमुळे त्याचा धोका हा वाढतो. तो सर्वांनी जिममध्ये व्यायाम करताना टाळला पाहिजे. त्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे ते आपण आता पुढे बघूया. व्यायाम करताना मध्ये मध्ये विश्रांतीही घेतलीच पाहिजे. एखादी नवीन शारीरिक हालचाल किंवा व्यायाम सुरू करताना आपण अचानक वेगाने सुरुवात करू नये. आपल्या हृदयाला सतत रोज काम करावं लागत असतं, त्यामुळे एखादा नवा व्यायाम किंवा कधीच व्यायाम न केलेल्या माणसाने अचानक व्यायाम सुरू करण्याऐवजी टप्प्याटप्प्याने त्याची गती आणि तीव्रताही वाढवली पाहिजे. आणि आपलं हृदय आणि आपले इतर अवयव काय संकेत देत आहेत याची जाणीव आपल्याला असली पाहिजे. त्या संकेताकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. कोणतीही नवी गोष्ट सुरू करणं हे निश्चित चांगलं असतं आणि उत्साहवर्धकसुद्धा असतं. मात्र या उत्साहाच्या नादामध्ये अवयवांनी दिलेल्या संकेताकडे दुर्लक्ष मात्र करू नये.
हळूहळू व्यायामाची तीव्रताही वाढवत नेली पाहिजे. तसंच योग्य मार्गदर्शनाखाली तुम्ही व्यायाम हा केला पाहिजे, जिममध्ये असो की योगासनाच्या क्लासमध्ये असो. आपलं शरीर तंदुरुस्त राहण्यासाठी आणि एकूणच आरोग्य सुदृढ राहण्यासाठी आपल्याला याची चांगलीच मदत होते. काहीच व्यायाम न करण्यापेक्षा थोडाफार का होईना पण व्यायाम करणं हे श्रेयस्करच आहे. थोडाफार तरी व्यायाम करणारे लोक हे निष्क्रिय लोकांपेक्षा अधिक निरोगी असतात. तुम्ही कोणताही व्यायाम करत असाल, त्यामध्ये योगासन असतील, एरोबिक्स असतील, झुंबा असेल, जिम असेल, मैदानी खेळ असतील, स्विमिंग असेल, सायकलिंग असेल, टेकडी चढणं असेल, यापैकी कुठलाही व्यायाम प्रकार करत असाल तर तो कधीतरी करायचा नसतो हे लक्षात ठेवलं पाहिजे. रोज व्यायाम प्रकार हा करायचा असतो. डॉक्टरांनी सांगितलं म्हणून व्यायाम प्रकार करायचा, वजन वाढलं मग डॉक्टरांकडे जाऊन आला, डॉक्टरांनी सांगितलं व्यायाम करा, मग नव्याचे 9 दिवस व्यायाम केला जातो किंवा फक्त संडेला टेकडी चढायचं, असं न करता रोज हा व्यायाम केला पाहिजे, तरच त्याचे फायदे आपल्याला दिसतात. आणि अचानक एका दिवशीच एकच दिवस करायचा, मग खूप एक्झरसाईज जर झाला तर त्याचा ताण आपल्या शरीरावर हा निश्चित येऊ शकतो. त्यासाठी आपल्या शरीराची पूर्ण तपासणी करून आपल्याला काय चालतं काय चालत नाही, आपला व्यायाम करताना हार्ट रेट किती वाढला तर चालतो, हे सगळं डॉक्टरांकडनं आपण समजून घेतलं पाहिजे. मग आपण आपल्या व्यायामाला किंवा योगासनाला सुरुवात केली पाहिजे. कोणता व्यायाम प्रकार चालतो, किती तुम्ही उड्या मारल्या तर चालतील, कुठे कठीण आसनं तुम्हाला चालतील, हे आधी तुम्ही डॉक्टरांना विचारलं पाहिजे. बरेच जण काय करतात, वजन कमी करायचं म्हणून अचानक खूप एक्झरसाईज करतात, खूप डायटिंग करतात आणि पटकन वजन कमी करावं असं त्यांना वाटतं. आणि काही जणांचं होतं पण, पण त्याचे साईड इफेक्ट्स आपल्याला जास्त दिसतात. त्यांची त्वचा खूप सुरकुतलेली दिसते आणि मग ते अचानक सगळं पुन्हा ते बंद करतात आणि नेहमीच्या आपल्या वागण्यावर येतात. त्याचे पण दुष्परिणाम आपल्या शरीरावर होतात. म्हणून वजन कमी करताना एक लक्षात घ्या की हे वजन एका दिवसात वाढलेलं नाही, हे खूप दिवसापासून वजन वाढलेलं आहे. हे वजन वाढायला काही महिने, काही वर्ष लागलेले आहेत. मग ते लगेच कमी होईल अशी अपेक्षा करणंसुद्धा चूक आहे. वजन हळूहळू कमी करावं. तसं जर वजन कमी केलं तर त्याचे विपरीत परिणाम आपल्या शरीरावर होत नाही. व्यायाम करताना किंवा योगासन करताना वजन कमी करणं हे एकमेव ध्येय ठेवू नये. त्याऐवजी एकूणच आपलं शरीर सुदृढ कसं राहील, आपली मानसिक स्थिती कशी चांगली राहील, आपल्याला झोप कशी चांगली लागेल, आपलं डायजेशन कसं सुधारेल, अशी सगळी ध्येय त्यामध्ये असली पाहिजे. नाहीतर मग एकच ध्येय, डॉक्टर योगासनाच्या क्लासला गेलं की मॅडम आमचं वजन किती दिवसात कमी होणार आहे, असं कोणीच सांगू शकत नाही. त्यावर तुम्ही किती करणार आहात, तुमची तब्येत काय साथ देते, तुम्हाला कुठले आजार आहेत, यावर ते डिपेंड करता असेल की तुम्हाला तुमचं वजन कसं कमी करता येईल किंवा किती दिवसात कमी होईल. आता पुढचा मुद्दा बघूया. एखाद्या व्यक्तीला जिममध्ये अचानक Heart attack का येतो?
त्याचं उत्तर तज्ज्ञ असं देतात की हायपरट्रॉफिक कार्डिओमायोपॅथी नावाची एक अवस्था असते. ती अवस्था अनुवंशिक असते. यामध्ये हृदयाचे स्नायू कमकुवत असतात. काही वेळेस हृदयाचे ठोके अनियमित पण होतात आणि जास्त शारीरिक ताण जर आला तर त्याचा त्रास हा वाढण्याची शक्यता असते. आणि आणखी एक शक्यता म्हणजे कोरोनरी आर्टरी डिसीज. यामध्ये हृदयातील वाहिन्या ह्या आतून अरुंद होत जातात आणि त्या बंद झाल्यामुळे योग्य प्रमाणामध्ये पुरेसा रक्तप्रवाह शरीराला होत नाही, त्यामध्ये अडथळा येतो आणि यातील अनेक गोष्टी सुप्त अवस्थेमध्ये असतात. त्यामुळे व्यायाम सुरू करण्यापूर्वी आपण हृदयासंबंधी तपासणी करणं आणि आपलं शरीर कोणतं संकेत देत आहे याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि जिममध्ये आपल्या क्षमतेपेक्षा जास्त व्यायाम करायला नाही पाहिजे. आपली क्षमता किती आहे हे बघून व्यायाम करायचा असतो. व कठीण वर्कआउट करताना जर आपल्या शरीराची स्थिती माहिती नसेल तर हा हृदयाचा झटका अचानक येऊ शकतो. म्हणून व्यायाम सुरू करणाऱ्यांनी आपली शारीरिक स्थिती कशी आहे, आपलं BP कसं आहे, कोलेस्टेरॉल कसं आहे, तुम्हाला चाललं तर दम लागतो का, हे जर ह्या गोष्टी असतील, दम लागत असेल तर आधी तपासणी करून मगच तुम्ही एक्झरसाईजकडे वळलं पाहिजे. काय होतं की योगाच्या क्लासला आलं किंवा कुठे जिममध्ये गेलं असाल, बाकीचे आधी जॉईन झालेले जे लोक असतात ते करत असतात आणि नवीन जॉईन झालेल्याला वाटतं की आम्हाला बसवून ठेवलं किंवा आम्हाला जास्त करू देत नाही. मग त्यांनाही वाटतं की नाही, आम्ही करतो, आम्हाला काही त्रास होत नाही. मग अशा नादामध्ये हा त्रास वाढू शकतो. शिवाय व्यायाम करताना तुम्ही योग्य हायड्रेशन ठेवलं पाहिजे. शरीरातील द्रव पाण्याची पातळी नीट आहे का हे बघितलं पाहिजे. मध्ये मध्ये तुम्ही इलेक्ट्रोलाइट्स घेतले पाहिजे. हृदयासंबंधामध्ये एखादा आजार जर असेल तर तुम्हाला जर आधीच माहिती आहे की आपल्याला हृदयाचा आजार आहे तर आपल्या क्षमते एवढाच व्यायाम तुम्ही केला पाहिजे, तो सुद्धा योग्य प्रशिक्षकाच्या मदतीनेच, मी आधी सांगितलं त्याप्रमाणे. आणि आपल्या खाण्याच्या सवयी काय आहेत, आपलं वजन किती आहे याकडेही लक्ष दिलं पाहिजे. व्यायाम करताना या लक्षणांकडे जरूर लक्ष दिलं पाहिजे. ती लक्षणं कोणती, तर श्वास अपुरा पडणं म्हणजे दम लागणं, छातीत दुखणं, चक्कर येणं, थकवा येणं अशी लक्षणं दिसत असतील तर त्याकडे वेळीच लक्ष दिलं पाहिजे, वेळीच थांबलं पाहिजे. कोणतीही तुम्ही ॲक्टिव्हिटी करत असाल तिथे लगेच थांबलं पाहिजे आणि नियमित आरोग्य तपासणी तुम्ही तुमची करत राहिली पाहिजे. एक वर्षापूर्वी तुम्ही तपासलेलं आहे, माझे रिपोर्ट चांगले आहेत, त्यावरच विसंबून न राहता तुमचं रेग्युलर चेकअप तुम्ही केलं पाहिजे. त्यातून तुम्हाला तुमच्या संभाव्य आजाराची शक्यता लक्षात येते आणि मग पुढच्या ही आरोग्यविषयक जी गुंतागुंत आहे ती टाळण्यासाठी खूप मदत होते. ज्यांचा फिटनेस कमी आहे अशा लोकांना या एक्झरसाईजमुळे विपरीत परिणामांचा होणारा धोका हा अधिक असतो. आता व्यायाम प्रकार करताना कोणी किती करावा बरं? हृदय निरोगी राहण्यासाठी 18 ते 60 या वयोगटातील व्यक्तींनी प्रत्येक आठवड्यामध्ये, लक्षात घ्या, प्रत्येक आठवड्यामध्ये कमीत कमी एकूण 150 ते 300 मिनटं
म्हणजे दिवसाला सरासरी 25 ते 45 मिनिटं
हा मध्यम स्वरूपाचा व्यायाम करायचा किंवा 10 ते 25 मिनटं तीव्र स्वरूपाचा एक्झरसाईज करायला पाहिजे. पुरेशा सवयीनंतर एकदा का तुम्हाला याची सवय लागली तर त्यापेक्षा अधिक व्यायाम तुम्ही केले तर चालतात, ते अधिक फायदेशीर ठरतात, पण सराव झाल्यानंतर. आणि आठवड्यातून किमान 2 दिवस स्नायूंची ताकद आणि बळकटी वाढवण्यासाठी तुम्ही व्यायाम हे करायला पाहिजे. त्यालाच मसल्स स्ट्रेंथनिंग व्यायाम प्रकार म्हणतात. आणि एरोबिक व्यायाम करण्यापूर्वी किमान 5 मिनिटं वॉर्मअप आणि व्यायाम थांबवताना कूल डाऊन करणं अत्यंत आवश्यक असतं. म्हणून योगा क्लास निवडताना किंवा व्यायाम प्रकार करताना सगळ्या सुविधा असलेल्या ठिकाणीच तुम्ही हे व्यायाम प्रकार किंवा योगासनं हे केले पाहिजेत. तर अशी जर काळजी घेऊन तुम्ही तुमचा योगाभ्यास म्हणा किंवा व्यायाम प्रकार जर केला तर निश्चित हा फायदेशीर ठरणार आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.